नमस्कार आज मी घेऊन आलेली आहे शेवयाचा उपमा जो की मॅगीला एक छान ऑल्टरनेट असू शकतो बघा असे बॉम्बेनोचे जे शेव मिळतात ते ते शेव यूज करायचे आहेत आता आपण रेसिपीला सुरुवात करूया एका कढईमध्ये थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे त्यामध्ये थोडेसे मी काजू टाकलेले आहेत हे काजू तुम्ही लाल रंगावर तळून घ्यायचे आहेत यामध्ये तुम्ही शेंगदाणेही यूज करू शकतात तेही छान लागतात चवीला आता हे जे आहे तेलावरती छान लाल रंग येईस्तोवर तुम्हाला तळून घ्यायचे आहेत आता हे काजू आपले फ्राय करून झालेले आहेत ते एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे आता पुढे त्याच तेलामध्ये आपण एक वाटी शेव घेतलेले आहेत हे शेव चांगले लाल रंग होईस्तोवर आपल्याला बारीक गॅसवरती छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत ह्याचा रंग बदलेसतोवर तुम्हाला हे भाजायचं आहेत एक तीन ते चार मिनटात तुमचे हे शेव भाजून होतात बघा आता तीन चार मिनिटानंतर कलर कसा छानपैकी चेंज झालेला आहे या शेवयांचा आता हे शेवया जे आहेत भाजलेल्या शेवया तुम्हाला एका प्लेटमध्ये सर्व काढून घ्यायचे आहेत आता असे मी हे सर्व प्लेटमध्ये सर्व ते कढईतले शेवया काढून घेणार आहेत पुढे थोडंसं तेल इथे मी ऍड केलेलं आहे फोडणी करता आता आपल्याला फोडणीसाठी बघा एक चमचा आपल्याला बारीक चमचा आपला इथे मोहरी टाकलेला आहे इथे जिरं मी ॲड केलेलं आहे त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या मी इथे टाकलेल्या आहेत तुमची मुलं कितपत तिखट खातात त्यानुसार तुम्ही मिरची ॲड करू शकता आता मिरची राई आणि जिरं चांगलं फ्राय झाल्यानंतर इथे मी एक बारीक चिरून कांदा घेतला होता तर तो कांदा आता त्याच्यामध्ये त्या फोडणीमध्ये मी टाकणार आहे आता कांदा चांगला आपल्याला लाल रंगावरती भाजून घ्यायचा आहे कांदा थोडा परतल्यानंतर आपण लगे हात जो एक टोमॅटो चिरून घेतला होता तोही त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि कांदा आणि टोमॅटो पटकन भाजून निघाला यासाठी थोडंसं चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे जेणेकरून कांदा टोमॅटो पटकन तेलावरती भाजून निघतात आता कांदा टोमॅटो बघा छानपैकी भाजून झालेले आहेत आता ह्यामध्ये मी पाणी टाकणार आहे आता पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं तुम्ही जेवढे वाटी शेव घेणार आहात आता मी इथे एक वाटी शेव घेतलं होतं तर त्याच्यावरती अर्धा वाटी अजून एक्स्ट्रा तुम्हाला पाणी घ्यायचं जसं की एक वाटीला दीड वाटी पाणी मी इथे यूज केलेलं आहे तुम्ही दोन वाटी शेव घ्याल तर तुम्ही अडीच वाटी पाणी तिथे यूज करा बघा आता मी ते दीड वाटी पाणी टाकलेलं आहे पाण्याला चांगली उकळी फुटल्यानंतरच तुम्हाला हे जे शेव आहेत भाजून घेतलेले हे शेव काय करायचे आहेत त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आता शेव टाकल्यानंतर तुम्हाला चांगले त्या पाण्यामध्ये ते तुम्हाला परतून घ्यायचे आहे ढवळून घ्यायचे आहेत आता बघा हे असे चांगले ढवळल्यानंतर पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर तुम्हाला त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आता हे झाकण जे ठेवणार आहे हे साधारणतः पाच ते सात मिनटासाठी तुम्हाला काय करायचं बारीक गॅसवरती हे शेव चांगले शिजू द्यायचे आहेत हा मॅगीला एक चांगला ऑल्टरनेट आहे तुम्हाला तुमच्या मुलांना तुम्ही ते मैद्याचे मॅगीचे न्यूडल्स देत असाल तर ता अजिबात देऊ नका तुम्ही अशा प्रकारे शेव उपमा करून बघा तुमची मुलं आवडीने नक्की खातील आता बघा ह्याच शेवयामध्ये मी काय केलेलं आहे थोडासा एक साधारण अर्धा चमचा मॅगीचा मसाला जो येतो पाऊच तर तो मॅगी मसाला मी यामध्ये टाकलेला आहे जेणेकरून ह्या शेवयाला मॅगीची टेस्ट येते आणि तुमची मुलंही आवडीने खातील तर आता बघा आपण जे शेवटी जे आहेत हे काजू जे आपण फ्राय करून ठेवले होते तर ते काजूही मी त्यामध्ये ॲड केलेले आहेत तर हा आपला रेडी आहे शेवयांचा उपमा आता हे जी रेसिपी आहे तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा लाईक करा कमेंट करा आणि आपला व्हिडिओ यो नक्की सब्सक्राइब करा धन्यवाद